भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना.
कराड शहर व सातारा जिल्ह्यातील पालकांना 50% स्वस्त दरात वही विक्री केंद्र कराड येथे सुरू झालेलं होतं आणि महत्त्वाचं म्हणजे या माध्यमातून आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले स्वस्त वही विक्री केंद्राच्या माध्यमातून विक्रमी वही केंद्र या ठिकाणी वही विक्री होते. मी काल बातमी दिली होती आणि यानंतरसुद्धा अनेक ग्राहकांनी, अनेक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात, पालकांनी मोठ्या प्रमाणात इथं प्रतिसाद दिला आणि पाठीमागे तुम्ही बघत असाल की या ठिकाणी खूप मोठा पालकांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे या डॉक्टर अतुल बाबा भोसले वही विक्री केंद्राच्या माध्यमातून आज 100 गरजू विद्यार्थ्यांना वही, मोफत वही आणि याचबरोबर मोफत दप्तराचं वाटप देखील अनेक मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. विशेषतः कालच्या या बातमीमुळं अनेक नागरिकांनीसुद्धा या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि 50% स्वस्त किमतीत या ठिकाणी वही विक्री जोरदार धुमधडाक्यात सुरू आहे. मात्र आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या जिल्हाध्यक्ष, भाजप जिल्हाध्यक्ष निवडीच्या नंतर 3 दिवस हा स्टॉल सुरू होता. हा स्टॉल याच ठिकाणी उद्यापासून छत्रपती शिवाजी महाराज स्वस्त वही विक्री केंद्र म्हणून या ठिकाणी सुरू राहणार असल्याचं मत या ठिकाणी विनायक यांनी व्यक्त केलेलं आहे.
आमचे नेते, कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय श्री डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचा एक मी छोटासा कार्यकर्ता या नात्याने बाबांच्या जिल्हा त्याची निवड झाल्यामुळं हा 3 दिवसाचा उपक्रम मी सुरू केलेला होता. त्यामार्फत त्या उपक्रमाची सांगता आज झालेली आहे. तरी कराड व सातार जिल्ह्यातील सर्व पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट प्रतिसादामुळे हा मी सातत्य पुढं कंटिन्यू चालू करण्याचा प्रयत्न करीत आहे. तर इथून पुढे हा बुक विक्रीचा स्टॉल स्वस्त वही केंद्र मी एक छत्रपती शिवाजी महाराज स्वस्त वही विक्री केंद्र ह्या नावाने सुरू करण्याचा प्रयत्न मी उद्यापासून करीत आहे.
हा, नमस्कार. मी शिवाजी इंदुराव जाधव. आपले कराड दक्षिणचे कार्यसम्राट आमदार माननीय अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून स्वस्त वही केंद्र इथं चालू झालं. तर माझ्या मुलाला ते वही आणि बॅग मोफत दिलेले आहे आणि तरी सर्वांना त्यांच्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभारी आहे.
माझे नाव अर्चना धनाजी उलवान. आपल्या कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार अतुल बाबा यांनी आपल्यासाठी स्वस्त वही केंद्र सुरू केलेलं आहे आणि त्याचा सर्व विद्यार्थ्यांना म्हणा किंवा आपल्या गोरगरिबांना त्याचा खूप उपयोग होतो आहे.
माझं नाव कविता नरेंद्र वावळ. ह्या स्वस्त वही केंद्राच्या विक्री केंद्राच्या महोत्सवामधून आम्हाला खूप म्हणजे सहकार्य लाभलेलं आहे. तर कसं आहे, सर्वसामान्य मुलांसाठी हे वही केंद्र सहकार्याचं ठरलेलं आहे आणि शिक्षण शिकण्याची मुलांची उमेदसुद्धा इथून पुढं वाढत जाणार आहे. सर्वसामान्यांनी जायचं कुठं आता? म्हणजे कोणाकडं शिक्षणासाठी, शाळेच्या कपड्यांसाठी पैसे असतात नसतात, पण ह्या स्वस्त वही केंद्राच्या माध्यमातून आम्हाला खूप आधार मिळालेला आहे. तर मी त्याबद्दल आभारी आहे.